नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी इंग्रजी विषयाच्या संदर्भामध्ये पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आणि कोणते प्रश्न इम्पॉर्टंट आहे जे आपण परीक्षेमध्ये सोडवले पाहिजे, जे सोडवता येण्यासारखे आहेत, अशा प्रश्नांमध्ये ट्रू अँड फॉल्स या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वी अभ्यासलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर तो व्हिडिओ आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता. हे 2 ते 4 मार्कांमधून आपल्याला काही मार्क फिक्स या ठिकाणी मिळवायचे आहेत. यानंतर अरेंज the sentence आहे. काही वेळेस पोएम म्हणजेच कवितेचा जो प्रश्न आहे त्या कवितेच्या प्रश्नामध्ये जो सिक्वेन्स आहे कवितेमध्ये घडलेला त्या सिक्वेन्सचा सेंटेन्स अरेंज करायला सांगितल्या जाऊ शकतात. तर त्यावरती देखील तुम्हाला तो सिक्वेन्स जर माहिती असेल तर तुम्हाला ते 4 दिलेले सिक्वेन्स क्रमाने लावता येऊ शकतात. यानंतर Summary writing आहे की जो समरी रायटिंगचा भाग तुम्ही कसाही लिहिला तरी तुम्हाला मार्क मिळतात असा प्रश्न आहे. हा प्रश्न सर्वांनी सोडवायचा आहे, तो महत्त्वाचा प्रश्न आहे. तर समरी रायटिंगचा प्रश्न कसा सोडवायचा याविषयीची आपण ह्या ठिकाणी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि यानंतर इंटरव्ह्यू क्वेश्चनचा जो पार्ट आहे तोही आपण पाहणार आहोत. तर असे आपल्याला एकूण 7 गुण ह्या ठिकाणी मिळवायचे आहेत. तर 7 गुणांसाठी प्रत्येक ह्या प्रश्नातले गुण कसे मिळतील यावरती फोकस करायचा आहे, तर तुम्ही पास होऊ शकता इंग्रजीमध्ये. तर आज आपण फोकस करतो आहे समरी रायटिंगवरती. समरी रायटिंगचा हा जो प्रश्न आहे तो आहे 3 गुणांसाठीचा, 3 मार्क त्याला आहेत. आणि समरी कसली लिहायची असते तुम्हाला, तर परीक्षेमध्ये 2 प्रश्न हे पॅसेजवरती असतात. एक पॅसेज तुमच्या पुस्तकातला असतो आणि एक पुस्तकाच्या बाहेरचा असतो, त्याला अनसीन पॅसेज म्हणतो. हा अनसीन पॅसेज ज्या घटकाचा दिला आहे त्याची समरी आपल्याला लिहायला सांगतात. त्यामुळे तुम्हाला इंग्रजी वाचलेली समजते का आणि ती तुम्ही लिहू शकतायत का असं त्याच्यातून चेकिंग होतं. असे 3 मार्क त्याला आहे. पण पास होण्यासाठी जेव्हा गरज असते तेव्हा तुम्ही लिहिलेल्या समरीतल्या प्रश्न चुकीचा कधीही दिला जात नाही. त्यामुळे तिथं 3पैकी 1, 2 आणि खूप चांगल्या पद्धतीने जर तुम्ही लिहित असाल तर 3पैकी 3 मार्क देखील मिळू शकतात. तर त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला हमखास मार्क देणारा प्रश्न आहे. 100% त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क मिळणारच आहेत. मग तुम्हाला 1 मार्क घ्यायचा, 2 घ्यायचे की 3 घ्यायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे.
ते 1, 2, 3 मार्क कसे मिळतील हे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळून जाईल. पहा, एक ह्या समरीला शीर्षक द्यायला सांगतात तुम्हाला. शीर्षक द्यायचं आहे म्हणजेच त्याला नाव द्यायचं आहे त्या समरीला की कशाच्या संदर्भातला हा घटक आहे, ही समरी लिहिलेली किंवा हा पॅरेग्राफ आहे तो कशाच्या संदर्भातला आहे. त्याला जर शीर्षक दिलं तुम्ही तर त्याला 1 मार्क मिळतील. म्हणजे तुम्ही खाली काहीच सोडवलेलं नाही प्रश्न, फक्त शीर्षक दिलं आणि ते योग्य वाटलं तर त्याला 1 मार्क मिळू शकतो फक्त एका शीर्षकाला. यानंतर बाकीची समरी आहे त्याला 2 मार्क आहेत. मग ही समरी कशी लिहायची आहे तर एकाच पॅरेग्राफमध्ये लिहायची, त्याचे पॅरेग्राफ करायचे नाहीत. ठीक आहे, तुम्हाला 2 पॅरेग्राफचा जर पॅसेज आला असेल तर ते 2 पॅरेग्राफ तुम्हाला सेपरेट 2-2 करून इथं समरी लिहायची नाही. समरी कधीही 2 पॅरेग्राफ करून लिहिली जात नाही, इथं एकाच पॅरेग्राफमध्ये ते लिहायचे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की दिलेले मुद्दे पाहूनच समरी लिहा, म्हणजे तुम्हाला लिहायलाही सोपं जाणार आहे. दिलेले मुद्दे म्हणजे आपण एक उदाहरण पाहणारच आहोत, ते तिथं मी सांगेल तुम्हाला की मुद्दे दिले जातात की दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे समरी लिहा. नाही दिले तर मग आपण आपल्या मनाने लिहायचे, पण दिलेले असतील तर तुम्हाला खूप सोपा प्रश्न आला आहे असं समजून जायचं. यानंतर 10 ओळींपेक्षा कमी ओळींमध्ये समरी लिहायची, 8-9 ओळींपर्यंत समरी तुम्ही लिहा, 10 ओळीच्या पुढं जाऊ नका, कारण मग तुम्ही चुकीचं काहीतरी माहिती त्यामध्ये ॲड करत चालले असं त्याचा अर्थ होईल. आणि एवढी समरी म्हणजे शॉर्टकट आपण तो पॅरेग्राफ लिहित असतो, त्यामुळं जास्त पेजेस वाढले म्हणजे तुम्ही शॉर्टकट ते व्यवस्थित समजून घेतलेलं नाही असं त्याचा अर्थ होईल, म्हणून 10 ओळीच्या पुढं जायचं नाही. तर चला एक उदाहरण पाहूयात आणि त्याच्या आधारे समजून घेऊयात की प्रश्न आपल्याला हे कसे सोडवता येतील. हा बोर्ड परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. Summary writing, write a summary of the above extract. वरती जो एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच उतारा दिलेला आहे त्या उतार्याच्या संदर्भातली समरी लिहा. आता ही समरी लिहित असताना इथं स्पेशल मेन्शन केले विथ अ सुटेबल टायटल, त्याला टायटल पण एक शोभेल असं टायटल तुम्हाला द्यायचे, त्याला नाव द्यायचं आहे. आता हे नाव कसं द्यायचं हेही सोपं पार्ट आहे, कारण तुम्ही आता हे खाली काही मुद्दे दिलेत ना, ह्या मुद्द्यांमध्ये किंवा वरती जो पॅरेग्राफ पाहाल त्या पॅरेग्राफमध्ये तुम्ही वाचल्यानंतर कळेल की कशाशी संबंधित तो पॅरेग्राफ आहे, तर त्याच्याशी संबंधित एक शब्द तुम्हाला या ठिकाणी त्याचं टायटल म्हणून शोधून द्यायचा आहे. तो हा एक मार्क तुम्हाला मिळून जाईल. दुसरं, ही जे आपण समरी लिहिणार आहोत तर विथ the help of, he summary आपण लिहा पण कशी, विथ the help of खालील गिवन पॉईंट अँड हिंट, खाली काही तुम्हाला पॉईंट दिलेत किंवा हिंट दिलेले आहे, त्याच्या आधारे ती समरी लिहायची. मग पॉईंट जे दिलेत ना, त्या पॉईंटच्या आधारे जरी लिहिली तरी तुमचं काम या ठिकाणी कंप्लीट होतं. आता दोन मुद्दे दिले तिथं. पहिला, Government of India promoting medical tourism. आता इथेही आपल्याला टायटल सापडतं पहा, मेडिकल टुरिझमच्या संदर्भातला हा पॅसेज असणार आहे. म्हणजेच मेडिकल च्या टुरिझमच्या, टुरिझम म्हणजे काय? पर्यटन. मग मेडिकलच्या संदर्भात देखील असं पर्यटन इंडियामध्ये करण्याचं प्रमोशन चालू आहे, तर त्या संदर्भातल्या मग इंडियन मेडिकल टुरिझम असं नाव दिलं तरी चालेल, ओनली मेडिकल टुरिझम नाव दिलं तरी चालेल, कुठलंही चालेल त्याला, किंवा इंडियन मेडिकल असं लिहिलं तरी चालतं आहे. तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय त्यावेळेस सुचतं आहे ते. आणि त्या संदर्भातली माहिती तर मग हे जे मुद्दे दिलेत ना, ह्या मुद्द्यांच्या आधारे जेव्हा समरी लिहितो तर Government of India promoting medical टुरिझमच्या संदर्भातलं पॅरेग्राफमध्ये असणारं एक वाक्य जे असणारच आहे सुरुवातीला वरती, ते शोधायचं आणि ते वाक्य लिहून टाकायचं. तुमच्या दोन ओळी भरून जातील पहा इथं. यानंतर पुढचा पॉईंट दिला आहे side effect of the medical tourism. मग side effect of medical tourism शब्द कुठं दिसतात वरती, तिथलं जाऊन एक वाक्य उचला, मेडिकल साईड इफेक्ट असं त्या ठिकाणी उल्लेख आले, ते वाक्य उचलायचं आणि ते इथे लिहून टाकायचं. दुसरं याच्यातच डॅश करून पुढचे मुद्दे दिलेले आहेत पहा. आता ते आपल्याला फसवण्यासाठी ह्या गोष्टी करतायत. दोन पॉईंटला गोल करून पॉईंट दिलेत आणि बाकीचे मुद्द्यांना डॅश करून त्याच्यातच ॲड केले. मग आता याची एक एक वाक्य जर तुम्ही शोधली, response of the Indian population, त्याचं एक वाक्य शोधून लिहिलं. Prospect of medical tourism in India, त्याचं एक वाक्य तुम्ही उचलून ह्या ठिकाणी लिहिलं की तुमची समरी पूर्ण झाली. म्हणजे काय लिहायचं हे पण त्यांनी सांगितलं आहे आणि त्याच्या आधारे आपण हे करणार आहोत, माहिती लिहिणार आहोत. त्यामुळं अतिशय सोपा पार्ट आहे समरी रायटिंगचा. टायटल लिहिलं की मार्क आहेत, पॉईंट दिलेत त्या पॉईंटच्या आधारे वाक्य पॅरेग्राफमध्ये शोधून लिहायचे. हमखास तुम्हाला 2 मार्क तर मिळणारच आहे आणि जर बेस्ट ते वाक्यांचं सिलेक्शन तुम्हाला करता आलं तर 3 पैकी 3 मार्क देखील तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. अतिशय सोपा प्रश्न अख्ख्या प्रश्नपत्रिकेतला जो तुम्हाला ह्या ठिकाणी सोडवायचा आहे. सोडवताना बीमध्ये Summary writing आहे, तर बी Summary writing असं लिहायचं. आणि काय टायटल शोधलं तुम्ही? मेडिकल टुरिझम इन इंडिया, मी असं नाव शोधलं त्याला आणि त्याच्या संदर्भामध्ये माहिती लिहिणार आहे. तर ती माहिती तुम्ही अशा पद्धतीने लिहायची आहे. तर इथं आपल्याला the government of India encouraging medical tourism in the country हे तिथं दिलं होतं ना आपल्याला पहिला मुद्दा, तो मला सापडल्यावरती मी तिथून घेतलं. आणि ते कोण करतं आहे? Encourage the Ministry of Health and Family Welfare along with the Ministry of Tourism has set up a task force to evaluate the opportunity in the industry. हे दोन वाक्य मला वाटले की ते त्याच्याशी रिलेटेड आहे, मी तिथून घेतली. त्यानंतर बाकीचे जे मुद्दे होते त्यांच्या संदर्भात जे जे वाक्य मला त्या ठिकाणी भेटली ती वाक्य घेऊन मी ह्या ठिकाणी ही समरी कंप्लीट केलेली आहे. ऑलरेडी आपण याचे जेव्हा बोर्डाची उत्तरपत्रिका सोडवलेली आहे तिथे मी पूर्णपणे स्पष्ट करून ही माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही समरी ह्या ठिकाणी कंप्लीट होईल अशी माहिती आपल्याला लिहायची. आणि हे सगळं आपण तिथं दिलेल्या तुमच्या प्रश्नपत्रिकेतूनच पाहून लिहितो आहे. म्हणजे वाक्यरचना चुकणे, वाक्य चुकीची येणं असा पण प्रकार होत नाही. आणि त्यामुळं तुम्हाला इथं असणारे गुण 3पैकी 2, 3, 1 असे मार्क हमखास या ठिकाणी मिळू शकतात. इथं आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत, 3पैकी 3 गुण मिळवायचे आहेत. अशा पद्धतीने हा प्रश्न लिहा, म्हणजे तुमचे निम्म काम पासिंगचे या ठिकाणी होऊन जाईल. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातला देखील अभ्यास करूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.